दावोसमध्ये सुमारे पाच लाख कोटींची गुंतवणूक झाली आहे. सौर ऊर्जा, सेमी कंडक्टर यासारख्या क्षेत्रातही गुंतवणूक वाढत आहे. नवी मुंबईत सेमी कंडक्टरचा प्रकल्प नुकताच सुरू झाला, ज्यामुळे उद्योजकांचा विश्वास वाढला आहे. राज्यात पायाभूत सुविधांचे जाळे मोठ्या प्रमाणात विकसित केले जात आहे. अटल सेतू आणि सागरी किनारा मार्गामुळे प्रवासाचा वेळ कमी झाला आहे. लवकरच मेट्रो तीन या भूमिगत मेट्रोचा शुभारंभ होईल, ज्यातून रोज तेरा लाख नागरिक प्रवास करतील. वाढवण बंदर हा महाराष्ट्राचा कायापालट करणारा प्रकल्प आहे आणि येथे विमानतळ सुरू करण्याचा विचार आहे. नवी मुंबई विमानतळही लवकरच सुरू होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.